क्रिकेट, फुटबॉल, टेनिस यांसारख्या खेळांवर मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन सट्टेबाजी करणाऱ्या एका मोठ्या आंतरराज्यीय रॅकेटचा अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. या कारवाईत 33 आरोपींना अटक करण्यात आली असून यात अकोल्यातील प्रसिद्ध वैभव हॉटेलच्या मालकाचाही सहभाग असल्याचे उघड झाले आहे. एकूण 28 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी येथील एका फार्म हाऊसमध्ये cricket, football, tennis, table tennis, basketball, volleyball आणि केसिनो गेम्सवर अवैध ऑनलाईन सट्टेबाजी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून मोठ्या प्रमाणात डिजिटल पुरावे आणि रोख रक्कम हस्तगत केली आहे. आरोपी हा वेब ॲप आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्राहकांना आकर्षित करून पैशांच्या देवाणघेवाणीत गुंतले होते. या रॅकेटमध्ये गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील विविध शहरातील आरोपी सामील असल्याचे समोर आले आहेत. पोलिसांनी 12 लॅपटॉप, 113 मोबाईल फोन, 10 बँक पासबुक, 13 ATM card आणि इंटरनेट राउटरसह विविध साहित्य जप्त केले आहेत. तसेच 9,92,000 लाखांची बँक खाती फ्रीज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या मोठ्या कारवाईत अकोला पोलिसांनी रवींद्र विष्णुपंत पांडे, sanjaygupta, monishgupta, niranjangupta आणि अन्य आरोपींना ताब्यात घेतले असून काही मुख्य सूत्रधार फरार असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू असून आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 112(2), 3, 5 आणि महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
काल रोजी अकोला LCB तर्फे ऑनलाईन बेटिंगचा एक आंतरराज्यीय गँग तो उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बार्शी टाकळीचे हद्दीत जे MIDC एरियामध्ये कातखेड शिवार या ठिकाणी एक फार्म हाऊसमध्ये 33 आरोपी हे सगळे मिळून ऑनलाईन बॅटिंग हे चालवत होते. यामध्ये कारवाईसाठी LCBची टीम तसेच त्याचे अधिकारी अंमलदार यांचा सहभाग होता. ऑपरेशनमध्ये 12 लॅपटॉप, 113 मोबाईल, 10 बँकेची passbook, 2 passport, ATM card, internet router हे सगळे जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच 54 बँक खात्यामध्ये जवळपास 9.9 लॅक्सची रक्कम हे फ्रीज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकूण 28 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये कार्यपद्धती जे आहे ते ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन बॅटिंगसाठी ते क्लायंट्स अट्रॅक्ट करून त्याचे ID पुरवणे, तसेच एक कॉल सेंटर सारखा एक ऑपरेशन हे करत होते आणि ते ID create करण्यासाठी ते काही रक्कम घेत होते. याच्याबद्दल टोटल 33 आरोपीची अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे मुख्य आरोपी आहे, जे फार्म हाऊसचा ओनर तसेच जे ऑपरेशन मॅनेज करणारा याच्या पण अटक झालेली आहे. पुढची तपास LCB करत आहे. यामध्ये गुन्हा ऑलरेडी दाखल झालेला आहे. यामध्ये BNSच्या ऑर्गनाइज क्राईमचं सेक्शन पण आपण लावलेले आहे.
अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोठ्या प्रमाणात ऑनलाईन सट्टेबाजी रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. आंतरराज्य गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई केली असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. या कारवाईमुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे.